प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वसाधारण पुरुषमधून चेतन सूर्यवंशी, सर्वसाधारण महिला पद्मश्री प्रशांत पाटील, OBC महिलामधून मायाताई गडदे व मागासवर्गीय पुरुषमधून रवींद्र सदामते यांची भारतीय जनता पार्टीने उमेदवारी निश्चित केलेली आहे. आणि या भागामध्ये आम्ही पूर्ण घर टू घर फिरून चांगल्या प्रकाराचा प्रचार या ठिकाणी करतोय आणि लोकांच्या घरामध्ये गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीविषयीचं असणारं प्रेम हे आम्हाला या ठिकाणी प्रामुख्याने जाणवत आहे. विशेषतः महिला भगिनी या लाडकी बहीण योजना तसेच इतर योजनांमुळे फार आनंदित आहेत आणि सर्वजण आश्वासित करताय की कोणत्याही प्रकारची अडचण या ठिकाणी नाही आणि लोकांचा प्रतिसाद बघून फार मोठं समाधान या ठिकाणी मिळते आणि ज्या प्रचार बैठका वगैरे सर्व प्रचाराच्या गोष्टी या ठिकाणी जोमाने सुरू आहेत. पुढच्याही काळामध्ये नागरिकांचा असंच चांगलं सहकार्य या ठिकाणी उपलब्ध होईल असा हे मी आशा व्यक्त करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना येणाऱ्या 15 जानेवारी रोजी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण विजयी करावं एवढंच आवाहन करतो. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.